नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि मी आज आहे वाशिम तालुक्यातील तामसी या गावी. माझ्यासोबत वाशिम तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी अतुल जावडे पण आहेत. त्याचप्रमाणे ढवळे साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत आणि ज्यांच्या शेतामध्ये आता आपण उभा आहोत तर ते बाळू कव्हर या ठिकाणी आहेत. बाळूभाऊ, तुम्ही अनेक वर्षापासून शेती करता, परंतु तुमचं नाव असं बघतं की तुम्हाला पहिल्यांदा भेटलोय ते 2011 मध्ये, म्हणजे वाशिम जिल्ह्यातले तुम्ही पहिले शेडनेट घेणारे तुम्ही, आणि आताही सध्या तुमचं शेडनेट चालू आहे.
2011 मध्ये. हो. आहे आहे.
म्हणजे आता यावर्षी फक्त तुम्ही स्टॉप केले यासाठी की जमिनी खालचा फंगस वाढली, म्हणजे मागच्या कंटिन्युअस तुम्ही 9-10 वर्ष शेडनेटमध्ये वेगवेगळे पिकं घेतले, परंतु आता ती फंगस जरी आहे तरी आता तुम्ही बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात दुसरे पिकं घेत आहे.
स्टॉप केलंय. फंगस. हा. 12-13 वर्ष. हो.
आज आपण त्यांच्या मिरचीच्या शेतामध्ये आहोत. बरोबर, हे मिरचीचं क्षेत्र किती आहे?
1 एकर.
1 एकर. आणि कोणती जात लावलेली आहे?
एकर 40 गुंठे बरोबर. सावी सेमिनची 786.
आणि याचं कसं कसं म्हणजे नियोजन काय काय केलं तुम्ही, आता कधी लावली आणि काय विशेष करता याला?
सुरुवातीला हे क्षेत्र होतं उडदाचं.
बर
उडदाच्या क्षेत्रामध्ये आम्ही म्हणजे सुरुवातीला याला फंटी मारली.
बर
फंटी मारल्यानंतर रोटावेटर केलं दोन वेळा आडवं उभं.
बर.
नंतर बेड पाडले. बेड पाडून मल्चिंग अथरली.
बर.
मल्चिंग अथरल्यानंतर नर्सरीवरून रोपं आणली.
बर.
याच्यात साधारणतः 7600 रोपं बसले.
7600.
600. आणि याचं अंतर 4 बाय 1.5 आहे.
याचं अंतर काय आता? 4 बाय 1.5.
म्हणजे असा दोन रो मधलं अंतर 4 फूट.
बर. रोप कुठून आणले?
ते टोची नर्सरी ना, तिथून आणले काकडेकडून, रामा काकडे.
बर. ओके. बर. आणि आता लागवड कधी केली म्हटली?
लागवड ही 20 नोव्हेंबरला.
मी ड्रीपवर पण लावलेली आहे.
Drip mulching.
बर. म्हणजे तणाचा पण आता तुम्हाला प्रादुर्भाव या ठिकाणी नाहीये.
हो, हा तण दिसत नाही, बघा तुम्हाला तण दिसत नाही.
बरोबर आहे. आता हे तोडा कधीपासून सुरू होईल आणि किती येणार हे?
थोडा या आठवड्यात साधारणतः 100 किलो निघेल.
बर. आता 3.5 महिन्याचं झालंय,
नाही, 3.5 महिन्यात नाही, 2.5 महिन्यात.
2.5 महिन्यात झालंय आणि आता तुमचा 100 एक.
2.5 महिने झाले. 100 किलो आता पहिला तोडा निघेल.
बर. आणि मग नंतर किती दिवस चालेल हे?
असं त्याचा असं आहे साहेब, यावर्षी आता पाणी कमी आहे, तरी पण आमचा मानस असा आहे की 2-3 बोरवेलचं पाणी एकत्र करून हे किमान 6 महिने तरी पीक चाललं पाहिजे.
बर बर बर
6 महिने जर चाललं तर आपण याच्यातून म्हणजे विक्रमी उत्पन्न घेऊ शकतो. आणि ही जातही चांगली आहे, थोडीशी मिरची चांगली आहे, निसर्गाची साथ राहिली, आमची मेहनत याची जर जोड जमलं तर किमान 6 महिने तरी आम्ही चालवू.
बर. हा, बरोबर. आता सध्या तुमच्या मिरचीची क्वालिटी उत्कृष्ट आहे, म्हणजे याच्यावर कोणताही जे किडीचा अटॅक व्हायला पाहिजे, कोकळा येतोय, माइट्स येतात, थ्रिप्स येतात, तर तसं काही नाही.
हो, अटॅक नाही. हो
तुम्ही ते सध्या आतापर्यंत मेंटेन केलंय आणि माल पण खूप चांगल्या प्रकारे आता खालून लागलाय.
हो हो, सेटिंग बरीच आहे
यामध्ये ओव्हरऑल तुम्हाला काय उत्पन्नाची अपेक्षा आहे, म्हणजे उत्पादन किती येणार किंवा उत्पन्न किती होत आहे 1 एकर आता हे मिरची लावल्यानंतर?
साहेब. 300 टन, 300 क्विंटल तरी व्हायला पाहिजे. म्हणजे 30 टन तरी, किमान 330 टन तरी व्हायला पाहिजे.
300 क्विंटल, 30 टन. आणि मग त्याला काय ऑन अँड ॲव्हरेज भाव तुम्हाला अपेक्षित असतो आणि काय उत्पन्न होतं?
हा, 30 टन. 30-40 रुपये.
30-40 म्हणजे किती होते?
10 ते 12 लाख रुपये.
10 ते 12 लाख रुपये तुम्ही एका एकरामध्ये अपेक्षित करताय.
12 लाख हो अपेक्षित करतोय.
बर, म्हणजे मे बी आता निसर्ग येणार किंवा पाण्याचे काही येणार, ह्या गोष्टी होतील, पण तुम्ही त्याप्रमाणे नियोजन करताय.
निसर्ग निसर्ग हो पुढं हो.
नक्कीच खूप छान तुम्ही स्वप्न ठेवून हे जात लावताय आणि तुमची जर आता पूर्ण मिरची बघितलं त्यानुसार आहे.
कसं साहेब, 300 क्विंटल म्हणता आपण जर स्वप्न 300 क्विंटल ठेवले त्यावेळेस आपल्या 25 टन 20 टन उत्पन्न मिळेल आपल्याला.
हा, बरोबर बरोबर
पण जर आपण जर टार्गेटच 20 टन ठेवलं तर आपलं ते 10 टनावर येईल.
बरोबर बर
मग त्याच्यामुळे टार्गेट पुढचं टार्गेट ठेवून त्यानुसार वाटचाल करायची, शेवटी जसं होईल तसं.
बरोबर बर.
एक आर्थिक म्हणजे तुम्हाला किती नफा मिळेल तुम्ही जर पूर्ण सांगितलं, एका एका तुम्ही किती नफा कमवाल तुम्ही आता?
हा, म्हणजे तुम्ही एका इकडे सांगितलं की 12 लाखापर्यंत तुम्ही
इच्छुक आहे आम्ही.
हो
खर्च किती
टार्गेट ठेवलं, पण
साहेब,
लागेल आपल्याला?
खर्च किती लाखापर्यंत घेऊन जाताय?
माझ्या सिस्टीम म्हणजे माझा थोडस माझी शेती थोडीशी खर्चिक आहे इतर लोकांच्या तुलनेत थोडीशी खर्चिक आहे.
हा
माझ्या याच्यावर म्हणजे पुढे भविष्यात याच्यावर कोणची नेट म्हणतो आपण ती नेट क्रॉप कव्हर टाकायचा
क्रॉप कव्हर असते त्याच्यावर, क्रॉप
हा, ते पण याच्यामध्ये टाकणार आहे.
पण प्लॅन आहे, ते पण टाकायचा प्लॅन आहे.
बर बर, राईट ना, म्हणूनच तुम्ही 12 लाखाची अपेक्षा ठेवताय, म्हणजे तुम्ही जे नियोजन केलंय उघड्यावरच नाही आहे.
त्याच्यामुळे माझं थोडंसं खर्चिक चाललंय. तर किमान हो म्हणून किमान माझा खर्च, मी किमान खर्च 3.5 लाख तरी होईलच, म्हणजे
बरोबर आहे,
तरी तुम्हाला
शेवटपर्यंत शेवटपर्यंत.
राईट. नाही म्हणजे एवढ्या मोठ्या क्षेत्रावर ते क्रॉप कव्हर टाकणे, कारण उन्हाळा येणार आणि उन्हाळ्यामध्ये ते कंटिन्यू.
कारण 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 खर्च केल्याशिवाय साहेब, खर्च केल्याशिवाय उत्पन्न येणारच नाही.
बरोबर आहे,
आता कसं आहे,
परंतु तुमची जी रिस्क आहे ती कॅल्क्युलेटेड आहे.
आता माझी इतर शेती करतो, इतर शेतीमध्ये मला सोयाबीन मध्ये साहेब यावर्षी 4चा उतारा आला, 3-4 फवारण्या केल्या, 4चा उतारा आला फक्त.
बर बरोबर
कारण ते पाहून मग तो कंटाळलो की आता सोयाबीन आपण गहू घेतोय, तूर घेतोय, तूर काय 3-4 क्विंटल होते.
बरोबर,
मग म्हटलं एखादं एकर ही रिस्क घेऊन पाहावं, हे घेतली तर त्या हो
नक्कीच नक्कीच. आणि तुम्हाला अनुभव आहे यातला, म्हणजे ऑलरेडी तुम्ही शिमला मिर्च घेताय, दरवर्षी तुमची मिरची राहते आणि त्यामुळे तुम्ही त्याचे मास्टर आहात.
हो साहेब, शिमला मिरची हो हो
तुमची रिस्क ही पूर्णपणे कॅल्क्युलेटेड आहे. म्हणजे आता याला खतं कसे तुम्ही ड्रीप द्वारा देताय का कसं?
आता पहिले यामध्ये खतं भरल्या बेसल डोस म्हणून, त्यानंतर आता ड्रिपद्वारेच खत आहे.
बर बर, बेसल डोस काय काय दिला?
Basal dose calcium, magnesium, sulphur, पुन्हा पोटॅश, त्याच्यानंतर आपले DAP घेतले.
बर बर बर,
आणि म्हणजे सेकंडरी
म्हणजे बेस मेजर डोस तुम्ही खालूनच दिलाय आणि आता फक्त तुम्ही ड्रीप मधून जसं असेल तर मायक्रोन्यूट्रिएंट त्याप्रमाणे.
मेजर डोस. हो हो ड्रिप जसं हो, जशी पिकाला गरज आहे, ज्या ज्या खताची गरज आहे, ज्या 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 मायक्रोन्यूट्रिएंटची गरज आहे, ज्या हार्मोनची गरज आहे ते देत आहे.
बर बर, आता तुम्हाला कसं कळतं कोणत्या पिकाची याची गरज कशी आहे तर?
साहेब शिमलामधला 8-10 वर्षाचा अनुभव पाहू जाता, कारण शेवटी मिरचीच ही असो की ती असो, ते त्या 10 वर्षाचा
हा हो, बरं बरोबर. म्हणजे तुम्हाला यावरचे सिम्पटम्स कळतात, याला काय कमी आहे.
याला काय कमी आहे किंवा याच्यावर कोणता अटॅक आला हे मला लगेच कळते.
बर बरं बरं. आता ढवळे साहेब, तुम्हाला काय दिसतंय या ठिकाणी पाहताना, कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरता दिसतात का या ठिकाणी?
सध्या तरी अन्नद्रव्याची कमतरता जर म्हणायची झाली तर सुदृढ वाटते, बिलकुल सुदृढ वाटते. वाढीचा आणि फ्लॉवरिंगचा काळ वाटतो.
हा
त्यांनी बरोबर फुलं येण्यासाठी नियोजन केलं असं वाटते की फुलं वाढतील कसे, फुलं वाढावा म्हणून त्यांनी जे नियोजन केलं ते अतिशय उत्कृष्ट वाटते मला तरी.
बरं बरोबर बरोबर.
आणि सध्या प्लॉट एक समान आहे, सारख्या उंचीवर आहे.
बरोबर. तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव शिवाजी कवर.
यांची पण इथे मिरची आहे.
शिवाजी कवर. आणि तुमची पण मिरची आहे.
माझी बी समोरच मिरची.
हे लागून आहे शेती क्षेत्र.
बरोबर आहे. तुम्ही कधीपासून मिरची घेताय?
मी याच वर्षी लावली,
याच वर्षी, पहिल्याच वर्षी आमचं.
म्हणजे तुमचं पाहून पाहून तुम्ही फक्त स्वतःपुरतं करत नाहीये, तर तुमचं पाहून पाहून इतर
पहिलंच वर्ष आहे.
नाही, तसं आमच्या गावात साहेब बरीच मिरची आहे.
शेतकरी पण शिकतायत.
यावर्षी मिरची वाढली.
बर. किती असेल मिरची?
आपल्या गावात, आमच्या गावात साधारणतः ती 10-15 एकर झाली.
साधारणतः सर ही
10-15 एकर.
एकर
पेपरिका नावाची मिरची साधारणतः 10 एकर असेल आणि ही असेल 4-5 एकर,
बर.
5 एकर.
बर.
5 एकर.
तुमचं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण BCom पर्यंत झालं.
बरं, म्हणजे तुमच्या याच्यावरून ते वाटत आहे, परंतु एका इकडे शर्टही भरलेला आहे, तुम्ही इकडे राबताय पण, ते खूप चांगली गोष्ट आहे.
हा. आणि मी वारकड ॲग्रो सेंटर म्हणून तिथं अकाउंटिंग काम करतो, कृषी सेवा केंद्रामध्ये.
बर. बर.
हो हो,
म्हणजे
वासुदेव वासुदेव
वासुदेव वामन वारकड.
वसुदेव वारकड.
वासुदेव.
राईट राईट, म्हणजे नक्कीच खूपच छान.
हो, तिथं अकाउंटिंगचा जॉब करतो.
जावळे साहेब, तुम्हाला काय दिसतंय? म्हणजे तुमच्या तालुक्यातले शेतकरी आहेत, म्हणजे नेहमीच वाशिम तालुका प्रेरणादायी पण आहे, अनेक चांगले प्रयोगशील शेतकरी आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय?
अतिशय चांगला प्लॉट आहे सर, त्याचा कवर भाऊंनी केलाय. आता आपण जनरली बघतो की जे शेतकरी आहे ते आता रब्बी हंगाम आहे तर त्याच्या गहू आणि हरभरा एवढंच त्याच्या समोर दिसते,
हो.
बरं.
परंतु यांनी आता रिस्क घेतली आहे, त्याच्या मागे त्यांचा अनुभव पण आहे.
राईट.
त्यांनी आता म्हणजे गहू आणि हरभरा या पिकावरील रिस्क घेऊन मिरची पीक घेतलाय आणि जसं आपण त्यांचा अंदाज बघितला की एका एकरमध्ये कमीत कमी 12 लक्ष रुपये त्यांचं टार्गेट आहे.
बरोबर.
तर आपण त्यांना अशी सदिच्छा देऊया की 12 आपण 13 13.5 पर्यंत पोहोचा, परंतु बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा यांचा आदर्श घ्यावा.
राईट. बरोबर.
म्हणजे फक्त पारंपरिक पिकाच्या मागच न जाता जसं यांनी आता पाऊल उचलले की काहीतरी नवीन प्रयोग केला मिरची.
राईट.
आता एका एकरामध्ये आपण गहू किंवा हरभरा गेला तर मला वाटतं याच्या निम्म्यापेक्षा आपण उत्पन्न घेऊ नाही शकत.
नाही,
नाही,
आणि पाणी कदाचित याच्यापेक्षा किती लागलं म्हणजे
फारच कमी पाणी खूप लागते, खूप लागते.
पूर्ण पाणी.
हा माझा गहू साहेब समोर, याला याच्यापेक्षा चौपट पाणी लागलं त्याला, आणि क्षेत्र कमी, समोरच गहू आहे,
तुमचं. हा. बर. बरोबर आहे. बरोबर आहे. आणि इथं कमी पाण्यात तुम्ही योग्य ड्रीप मध्ये घेताय, इव्हॅपोरेशन लॉसेस पण इथं कमी आहे, म्हणजे जे काय पाणी देतात तर पूर्णपणे युटिलाइज होतंय.
कमी पाण्यात. हो
तण पण तुम्ही खूप छान प्रकारे नियंत्रण केलंय.
हो
नक्कीच अशाच प्रकारे खूप सारे तुमचे प्रयोग तुम्ही करत राहा आणि आम्ही पाहायला येत राहू.
साहेब,
खूप छान, धन्यवाद.
साहेब तुमच्यासारखे अधिकारी प्रेरणा देणारे असल्यावर 100% आमचं टार्गेट आम्ही पूर्ण करतोय.
नक्की नक्की. नाही नाही नाही, खरं तर तुम्ही प्रेरणादायी शेतकरी आहात. तुमच्यासारखे पाहून शिवाजी भाऊ सारखे आहेत ते तयार होतात, किंवा आता जेव्हा आपण व्हिडिओ शूट करत आहोत, हे जेव्हा इतर लोक पाहतात तर त्यांनाही प्रेरणा मिळते की आपण प्रयोग करायला पाहिजे.
नाही नाही, हे साहेब, साहेब हे सगळं कर, पण कौतुकाची थाप कोणाची तरी पाठीवर असल्याशिवाय प्रेरणा मिळत नाही, एवढं नक्की.
हा. नक्की नक्की, ते
आम्ही करून राहिलो, आम्हाला कोणीतरी चांगलं म्हटलं आम्ही दुप्पट चांगलं करतोय.
नक्कीच नक्कीच.
आता कोणी जर आमचं बघितलंच नाही, कोणी आम्हाला चांगलं म्हणलंच नाही, पैशाला काही किंमत नाही.
बरोबर.
पैसा येईल, पैसा येईल जाईल, पैशाला काय नाही.
बरोबर.
पण तू जर याच्यात जर काही जर आपल्याला ध्येय गाठायचं असला, काही एक विक्रम करायचा असला, तर काही ना काही कौतुक कोणाची तरी प्रेरणा लागते, कोणाची तरी कौतुकाची थाप लागते पाठीवर.
बरोबर. नक्की नक्की.
आणि त्याप्रमाणे तुम्ही आमच्या शेतात आले, थोडंसं आमच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, आम्हाला अजून प्रेरणा मिळाली, अजून आम्ही चांगले करायचा प्रयत्न करू.
नक्की नक्की. नक्की. खूप खूप छान, खूप बढिया. आणि अशाच प्रकारे प्रगती करा आणि इतरांना पण प्रेरणा द्या.
नाही. हो सर.
येस.
वाळके sir, Walke sir.